नमस्कार, मी शैला तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आवळा कँडीची रेसिपी बनवणार आहोत. पाचक, पित्तनाशक, बहुगुणी अशी आवळा कँडी बनवायला अगदी सोपी आहे. तर आवळा कँडी बनवण्यासाठी हे पहा, मी मार्केटमधून हे फ्रेश असे आवळा आणलेले आहेत. मीडियम साईजचे आवळा घेतले की कँडी छान होते. तर असे मी हे आवळा स्वच्छ पाण्याने धुवून कपड्याने पुसून घेतलेले आहेत. तर हे आवळे आपण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीझरमध्ये 1.5 दिवसांसाठी ठेवणार आहोत. हे मी 2 किलो आवळा घेतलेले आहेत. ही पहा, हे अशी झिपलॉक बॅगमध्ये घालून तुम्ही ठेवू शकता. हे मी दोन्ही फ्रीझरमध्ये 1.5 दिवसांसाठी ठेवून देते. आवळा आपण 1.5 दिवसांसाठी फ्रीझरमध्ये ठेवलेला होता, तर 1.5 दिवस झालेला आहे. मी बाहेर काढते. तर हे पाहू शकता तुम्ही, आवळा आपण ज्यावेळी फ्रीझरमध्ये ठेवला त्यावेळी अगदी सॉफ्ट होता, नरम होता. आत्ता पाहू शकता, एकावर एक जर मारला तर आपण अगदी तो दगडासारखा कडक झालेला आहे. पाहू शकता तुम्ही. तर आवळा कँडी करण्यासाठी आपण कोणतीही किचकट पद्धत वापरणार नाही आहे. अगदी साधी सोपी जी पद्धत आहे ती पद्धत वापरणार आहे. आवळा आपण वाफवून घेणार आहोत. तर त्याआधी आपण ही आवळ्याची जी साल आहे ती काढून घेणार आहे. ज्यावेळी आपण फ्रीझरमधून बाहेर काढतो त्या आवळा अगदी कडक झालेला आहे, त्यामुळे पटकन साल निघते. आवळा आपण वाफवून घेतल्यानंतर जर साल काढायचं म्हटलं तर बराच वेळ जातो. त्यापेक्षा अशी ज्यावेळी कडक आहे त्यावेळी जर आपण साल काढून घेतली तर पटकन निघते साल ती. हे पाहू शकता तुम्ही. आवळा थोडासा थंड आहे, त्यामुळे हाताला थंड जाणवतं खूप, परंतु नंतर वाफवल्यानंतर साल काढायला जो वेळ लागतो तो वेळ आपला वाचला जातो. त्यामुळे आपण अशा पद्धतीनं साल काढून घ्यायची. तुम्हाला जर साल काढायची नसेल तर नाही काढली तरी चालेल, परंतु साल काढल्यामुळे आवळा कँडी सुकल्यानंतर छान पांढरी शुभ्र दिसते.
आपण संपूर्ण आवळ्याची साली काढून घेऊया. संपूर्ण आवळ्याचे आपले साली काढून झालेले आहेत. आपण अर्ध्या तासासाठी असंच ठेवून देऊया की जेणेकरून आवळा नॉर्मल टेम्परेचरला येईल. त्यानंतर आपण स्टीम करून घेऊया. आवळा नॉर्मल टेम्परेचरला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण हातात घेऊन जर असा थोडासा प्रेस केला तर त्यातून पाणी गळायला सुरुवात होते. हे पहा, आवळा आपण स्टीम करून घेणार आहोत. मी स्टीमरमध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे ऑलरेडी. त्यामध्ये स्टीमरची प्लेट ठेवून स्टीमरच्या प्लेटवरती आपण हे आवळे सगळे ठेवून घेऊया. अगदी तुम्ही एकावर एक ठेवले तरी काही हरकत नाही आहे. एक 10 मिनटं, 10 ते 15 मिनटं आपण स्टीम करून घेऊया. हाय फ्लेमवरती आपण स्टीम करायचं. तर हे पहा, 15 मिनटं झालेले आहेत. आपण चेक करूया. पाहू शकता आवळा छान शिजला गेलाय. गॅस बंद करून आपण आवळा काढून घेऊया. त्याच पद्धतीने राहिलेला आपला आवळा जो आहे तो आपण तोही स्टीम करून घेऊया. हे पहा, संपूर्ण आवळा आपण स्टीम करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता आवळ्याच्या पाकळ्या आपोआप निघालेल्या आहेत. गरम आहे, आपण थंड करून घेऊया आणि पाकळ्या सेपरेट करूया. आवळा थंड झालेला आहे. आपण त्यातलं सीड्स साईडला करून पाकळ्या सेपरेट करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीनं. तर हे पहा, अशा पद्धतीनं आपण संपूर्ण आवळ्यामधल्या सीड्स काढून घेतलेल्या आहेत. प्रत्येक पाकळी सेपरेट केलेली आहे. आता हे 1 तासासाठी कॉटनच्या कपड्यावर सुकत घालणार आहोत आणि ज्यावेळी आपण साखर मिक्स करणार तर त्यावेळी साखरेचं पाणी जास्त होणार नाही, म्हणून आपण हे 1 तासासाठी सुकवून घेणार आहोत. 1 तास झालेला आहे. पाहू शकता तुम्ही आवळा प्लॅस्टिकचा एअरटाईट कंटेनर घेतलेला आहे. तर आपण आवळा साखरेमध्ये मुरत ठेवणार आहोत. तर तुम्हाला कसं गोड हवं त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो साखरही वापरू शकता किंवा 1 किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर वापरू शकता. मी 2 किलो आवळे घेतलेले आहेत, तर मी 1 ते सव्वा किलो साखर घेतलेली आहे. गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालणार आहात. तर प्रथम कंटेनरमध्ये आपण साखरेचा लेअर देणार आहोत. यानंतर आपण आवळ्याच्या ज्या फोडी करून घेतलेल्या आहेत ते घालणार आहोत. त्यानंतर पुन्हा साखर, पुन्हा यावरती आपण आवळा घालणार आहोत. या पद्धतीनं आपण 3 किंवा 4 लेअर करू शकतो. अशा पद्धतीनं साखर आणि आवळा कँडीचे आपण लेअर तयार करून घेतलेले आहेत. याला आता झाकण लावून आपण 4 दिवसासाठी ठेवून देणार आहोत. तर 4 दिवसांमध्ये रोज एकदा आपण झाकण काढून आवळा आणि साखरेचा झालेला पाक एकत्र मिक्स करून पुन्हा झाकण लावून ठेवून देणार आहोत. आपण आवळा आणि साखर दोन्ही मिक्स करून ठेवून दिलेलं होतं. आज तिसरा दिवस आहे, पाहू शकता तुम्ही. आपण साखर आणि आवळ्याचे एकावर एक लेअर देऊन मिक्स करून ठेवलेलं होतं. तर मी रोज एकदा, दिवसातून एकदा मिक्स करून ठेवत होते. आज तिसरा दिवस आहे.
आज आपण जो सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरणार आहे तो आहे लिंबू. लिंबामुळे आवळा कँडी कितीही दिवस राहिली तरी पांढरी शुभ्र राहते, काळी पडत नाही. तर असं मी 1-2 किलो आवळ्यासाठी 1 लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, त्याचबरोबर 1 चमचा मीठ घेतलेला आहे. आता आपण आवळ्यातून साखरेचा जो पाक झालेला आहे तो काढून घेणार आहोत. काढून घेतलेल्या या पाकामध्ये 1 लिंबाचा रस आणि 1 चमचा मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं करून घेतल्यामुळे लिंबाचा रस आणि मीठ पूर्ण आवळ्याला व्यवस्थित लागलं जातं. मिक्स केलेलं हे मिश्रण आवळा कँडीवर आपण घालून घेऊया. मिश्रण आवळा कँडीवर घालून घेतल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आणखी एक दिवस आपण हे असंच झाकण लावून ठेवून देऊया. कँडी करण्यासाठी आपण आवळा आणि साखर मिक्स करून ठेवलेला त्याचा आज चौथा दिवस. तर साखरेच्या पाकामध्ये आवळा टाकलेला होता तो आज काढून घेणार आहोत, चौथ्या दिवशी काढून घेणार आहोत. पाक पूर्ण आवळ्यामध्ये मिक्स झालेला आहे. साखरेचा जो पाक झालेला आहे, जो एक्स्ट्रा पाक आहे तो आपण काढून घेणार आहोत. त्यासाठी मी आवळा स्ट्रेनरमध्ये काढून घेते. तर हे पहा, 1 ते 1.5 वाटी फक्त साखरेचा पाक आपला निघालेला आहे त्यातून. याचा आपण आवळा सरबतही करू शकतो. आवळा सरबत म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये घेऊ शकतो. अशी पूर्ण पाकामध्ये भिजलेली आवळा कँडी आपण स्टीलची परात असेल तुमच्याकडे तर स्टीलच्या परातीमध्ये किंवा प्लेटमध्ये, ॲल्युमिनियमची प्लेट वापरायची नाही, त्यामध्ये अशी एक एक सिंगल आवळा कँडी भांड्यामध्ये पसरवून घ्यायची.
किंवा तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये आवळा कँडी करत असाल तर प्लास्टिकचा पेपर यूज केला तरी काही हरकत नाही आहे. प्लास्टिकच्या पेपरवरती सुद्धा तुम्ही अशी एक एक सिंगल आवळा कँडी पसरवून कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीनं मी संपूर्ण आवळा कँडी आपली प्लेटमध्ये पसरवून घेतलेली आहे. ही आवळा कँडी आपण 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेणार आहोत. मी 3 दिवस आवळा कँडी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. पाहू शकता, बाहेरून वाळलेली आहे, आतमधून पाहिली तर सॉफ्ट अगदी झालेली आहे. मी पिठी साखर घेतलेली आहे, यामध्ये आपण पिठी साखर मिक्स करणार आहोत. 2 किलो आवळ्यासाठी मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. हातानेच पूर्ण आवळ्याला अशी लावून घ्यायची की जेणेकरून आवळा सेपरेट होईल, एकाला एक चिकटणार नाही. व्यवस्थित आवळा पूर्ण मिक्स करून घ्यायचा पिठी साखरमध्ये. नंतर आवळा कँडी स्ट्रेनरच्या चाळणीमध्ये टाकून एक्स्ट्राची पिठी साखर जी आहे ती काढून घ्यायची आपण. तर पहा, आवळा कँडीचा तुम्ही कलरही पाहू शकता, छान पांढरी शुभ्र झालेली आहे. मार्केटमध्ये ज्याप्रमाणे आपल्याला मिळते तशीच अगदी झालेली आहे. अशा पद्धतीने जर आवळा कँडी केली तर अगदी वर्षभर काहीच होत नाही, काळीही पडत नाही. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही झिपलॉक बॅग किंवा एअरटाईट कंटेनरमध्येही स्टोअर करू शकता.